नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये मान्सून या ठिकाणी वाढलेला पाहायला मिळणार आहे. मान्सूनचा जोर राज्यामध्ये वाढताना पाहायला मिळतोय. आज या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आपल्याला या भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात जर विचार केला तर सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो आहे. तसेच या ठिकाणी सोलापूर, पंढरपूर, बार्शी, करमाळा, इंदापूर या भागांमध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागांमध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, एकंदरीत कोकणपट्टी व पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज आणि उद्या आपल्याला मान्सूनचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिले असता या ठिकाणी विदर्भामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळत नाही, परंतु या ठिकाणी हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज आणि उद्या पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मराठवाडा व कोकणपट्टी या भागांमध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाची शक्यता पाहायला मिळते व मध्य महाराष्ट्र व काही विदर्भातील भागांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.